पुण्यासारख्या सुरक्षित मानल्या जाणाऱ्या शहरात एका रात्रीत घडलेल्या तीन अत्यंत धक्कादायक घटनांनी संपूर्ण महाराष्ट्रात भीतीचे वातावरण निर्माण केले आहे. या घटनांमुळे लोक रात्रीच्या वेळी एकट्याने बाहेर पडण्यास घाबरू लागले आहेत. विशेषतः जे लोक कामावरून रात्री एकटे घरी परततात, मोटरसायकलवर किंवा चारचाकी वाहनातून प्रवास करतात, त्यांच्यासाठी हा एक गंभीर इशारा आहे. या तिन्ही घटनांमध्ये एकट्या व्यक्तीला लक्ष्य करण्यात आले आणि त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याची तयारी करण्यात आली होती. केवळ पुण्यातच नव्हे, तर छत्रपती संभाजीनगर, नागपूर, ठाणे, नाशिक आणि अहमदनगर यांसारख्या इतर प्रमुख शहरांमध्येही आता याच पद्धतीचे प्रकार वाढू लागले आहेत. वेळीच सावध न झाल्यास लाखो रुपयांचा गंडा बसू शकतो किंवा खोट्या आरोपांमुळे तुरुंगातही जावे लागू शकते. वेक माणुसकीच्या नावाखाली रचलेला सापळा, the roadside trap. पुण्यातील बाणेर रस्त्यावरून रात्री साधारणपणे दहा वाजता एक तरुण त्याच्या दुचाकीवरून प्रवास करत होता. अचानक त्याला रस्त्याच्या कडेला एक विचित्र दृश्य दिसले. एक मुलगा एका मुलीला मारहाण करत होता आणि धक्काबुक्की करत होता. माणुसकीच्या नात्याने आणि त्या मुलीला वाचवण्यासाठी त्या तरुणाने त्वरित आपली गाडी थांबवली आणि मध्यस्थी करण्यासाठी गेला. त्याला पाहताच मारहाण करणारा मुलगा लगेच पळून गेला. आपण एका असहाय्य मुलीला मदत केली ही भावना घेऊन तो तरुण तिथे उभा असतानाच पुढील क्षणी जे घडले ते अविश्वसनीय होते. त्या मुलीने अचानक आरडाओरडा करायला सुरुवात केली आणि धाडसाने मदतीसाठी थांबलेल्या तरुणावरच छेडछाड केल्याचा आणि मारहाण केल्याचा खोटा आरोप केला. काही क्षणातच तिथे पाच ते सहा लोक जमा झाले. गर्दीतील एका व्यक्तीने याला चांगला चोप द्या आणि पोलिसांना फोन करा असे सुचवले. तो तरुण हतबल झाला आणि आपण निरपराध असल्याचे वारंवार सांगत राहिला, पण जमाव ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचे पाहून त्याच मुलीने हळू आवाजात, जर प्रकरण मिटवायचे असेल तर मला पंधरा हजार रुपये दे, अशी मागणी केली. त्यावेळी त्या तरुणाच्या लक्षात आले की ही केवळ एक घटना नव्हती, तर त्याला फसवण्यासाठी रचलेला एक सुनियोजित सापळा होता, ज्यात ती मुलगी, पळून गेलेला मुलगा आणि जमा झालेले लोक सगळे सहभागी होते. दोन. अनाथांच्या नावाने जबरदस्तीने वस्तू खरेदी, the charity scam. दुसरा प्रसंग एका मोठ्या किराणा दुकानाबाहेर घडला. एक व्यक्ती किराणा घेण्यासाठी एकटाच दुकानात गेला होता. त्याचवेळी दोन महिला आणि एक युवक त्याच्याकडे आले. त्यांच्या हातात एक रजिस्टर होते. त्यांनी सांगितले की, सर, आम्ही अनाथ मुलांसाठी काम करतो, आमची सेवाभावी ट्रस्ट आहे. आम्हाला पैसे नकोत, फक्त या दुकानातून काहीतरी वस्तू घेऊन द्या, ज्यामुळे अनाथ मुलांना खायला मिळेल. त्या व्यक्तीचा देवमाणूस जागा झाला. त्यांना वाटले की पैसे न मागणारी लोकं खरोखर चांगली असतील. त्याने त्यांना तांदूळ घेऊन देण्याची तयारी दर्शवली. मात्र त्यांनी त्वरित त्याला दहा लिटर तेलाचा मोठा ड्रम घेऊन देण्याचा आग्रह धरला, ज्याची किंमत साधारणपणे हजार ते पंधराशे रुपये होती. एवढा मोठा खर्च करण्यास त्या व्यक्तीने नकार दिला असता त्या लोकांनी त्याला धमकावण्यास सुरुवात केली. त्यांनी आरडाओरडा करून व्हिडिओ काढण्याची धमकी दिली, ज्यामुळे आसपासची लोकं जमा झाली. जमावानेही त्या व्यक्तीला तुम्ही मदत करण्याचे कबूल केले होते असे बोलून दबाव आणला. शेवटी पाचशे रुपये घेऊन विषय मिटवण्याची वेळ त्या व्यक्तीवर आली. अशा प्रकारे आपल्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊन लाखो रुपये उकळले जात आहेत.
तीन. ऑनलाईन वस्तू खरेदीतील टोकन फसवणूक, the online vehicle fraud. तिसरी घटना ऑनलाईन फसवणुकीशी संबंधित आहे. अनेक लोक ओ एल एक्स, फेसबुक किंवा इतर वेबसाईट्सवर सेकंड हँड बाईक किंवा वस्तू शोधत असतात. त्यांना अत्यंत चांगल्या स्थितीतील वस्तू, उदा नवीन स्प्लेंडर बाईक अगदी कमी किमतीत, उदा पंचवीस हजार रुपये असल्याचे दिसते. विक्रेत्याशी संपर्क साधल्यावर वस्तू बघायला जाण्यापूर्वीच तो व्यक्ती दोन तीन वेळा फोन करून सांगतो की या गाडीसाठी माझ्याकडे आधीच दोन तीन ग्राहक तयार आहेत, गाडी त्यांना आवडली आहे आणि मला खूप अर्जंट आहे. जर तुम्हाला ती गाडी हवी असेल तर त्वरित पाच हजार रुपये टोकन अमाऊंट, ॲडव्हान्स अमाऊंट पाठवा, नाहीतर मी गाडी दुसऱ्याला देऊन टाकेन, अशी तातडीची मागणी केली जाते. ग्राहक घाबरून आणि स्वस्त वस्तू मिळवण्याच्या लालसेपोटी त्वरित पैसे पाठवून देतो. पैसे पाठवल्यानंतर त्या व्यक्तीचा फोन कायमचा बंद होतो. गाडी बघायला गेल्यावर तिथे कोणीही नसते, कारण ती गाडी अस्तित्वातच नसते. केवळ इंटरनेटवरून फोटो घेऊन ही फसवणूक केली जाते. बचावासाठी तातडीच्या सूचना. वरील तिन्ही घटना या धोक्याची घंटा आहेत. एकदा तुम्ही अशा सापळ्यात अडकलात तर तुमचे आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते. तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल होऊ शकतात किंवा बदनामी होऊ शकते. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने खालील गोष्टींची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. मदत करताना व्हिडिओ रेकॉर्डिंग करा. रस्त्यावर मारामारी किंवा मदतीची दृश्य दिसल्यास लगेच हस्तक्षेप करण्याऐवजी पाच मिनिटे पुढे थांबून मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग करा. यामुळे तुम्हाला परिस्थितीची शहानिशा करता येईल आणि तुमच्याकडे पुरावा राहील. कागदपत्रे तपासा. किराणा दुकानासमोर कोणीही सेवाभावी ट्रस्टचे लोक मदत मागत असल्यास त्यांना थेट नाही म्हणा. जर ते खरे ट्रस्टी असतील तर त्यांच्याकडे सरकारी डॉक्युमेंट्स आणि प्रूफ्स असतील. ते मागवल्याशिवाय त्यांना कुठलीही वस्तू किंवा पैसे देऊ नका. ऑनलाईन ॲडव्हान्स टाळा. ओ एल एक्स किंवा इतर प्लॅटफॉर्मवर वस्तू खरेदी करताना प्रत्यक्ष वस्तू पाहिल्याशिवाय आणि कागदपत्रे तपासल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीत ॲडव्हान्समध्ये किंवा टोकन अमाऊंट म्हणून पैसे पाठवू नका. या वाईट प्रवृत्तीच्या लोकांमुळे खऱ्या गरजूंना मदत मिळणेही कठीण झाले आहे. त्यामुळे कोणालाही मदत करण्यापूर्वी दोनदा विचार करा आणि आपली फसवणूक होणार नाही याची काळजी घ्या. तुम्ही दिलेल्या मजकुराचे वाचन येथे पूर्ण झाले आहे.